Hi, old age.
तुला म्हणाला मी जवान आहे, जवान.
Hi, I said hi.
हाय हाय, काय नाव हाय? Name name.
My name is Mr. John.
John Johnny Janardhan तरम पम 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 पम, समझे क्या? अरे जरा थांब इथून, नगनाचो इथून तिथून. जॉन बाबा, तुला कोणाकडे जायचं आहे बा?
I want to meet a money, money.
Mini mini नाही कोणी.
अरे येड्यांनो, तुम्ही नाही म्हणत, मोहिनी म्हणतोय. या, मी दाखवतो.
चला. ए थांबा, तुम्ही तिघं बी जाऊ नका. ए राम्या, जा रे पाहुण्यासनी सोडून ये.
काय रे पांडुरंग,
काहीतरी महत्वाचं काम असल्याशिवाय फॉरेनर आपल्या गावात नाही येत. एवढ्या छोट्याशा गावात आला ना म्हणजे काहीतरी महत्वाचं काम असणार, शोधाय पाहिजे बघा.
मामाचा घर थांबा, मी विचारतो जरासं. आजे, अगं त्या मोहिनीचं घर कुठं आहे का आजे?
तिकडं पुढं आहे तू दिसलं हा इथं आलाय मामाचं घर विचारायला.
Now what?
What नाही, what नाही. वाटत चार्जिंगला मला जराशी पैसे द्या पहिल्यांदा जराशी.
पैसा.
हो मग.
You want to drink?
इथं काय बाकीची तुका चालत नाही, ते पैसा लागतो पैसा.
की जावई म्हणजे मुलगा भारतातलाच करायचा. म्हणजे त्यानंतर आमचं भरपूर वेळा फोनवर बोलणं झालं. तेव्हा मी सांगितलं त्यांना की आमच्या गावात फार चांगली लोक आहेत.
म्हणजे एकुलते एक पोरीच्या लग्नासाठी जावं बघ आलंय व्हय गावात. आता माझ्या भांडवलाची सोय झाली.
वो फॉरेनर काय को आया गाव में?
याचं काय माहित आहे का, ते फॉरेनरची एकुलती एक पोरगी आहे आणि ते एखाद्या गावातलं चांगलं पोरग बघून त्याच्याबरोबर लगीन लावून देणार आहे.
काय झाले लाल कुशारी सगळं रीड खाते.
Wow, good, good. This is the Indian sanskar. That's why I want to Marathi Jawai.
जावी जावी. तुमच्यासाठी आलो होतो बघा, म्हणलं पोरांना त्यांचे आशीर्वाद घ्यावे.
Gavakadchya Karamati, अरे Gavakadchya Karamati, बघा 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 गावाकडच्या. करामती.